स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी आम्ही फोंडाघाट बाजारपेठेजवळ फार्महाऊस प्लॉटचा एक व्हिडिओ प्रदर्शित केला होता. त्या व्हिडिओला तुम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन साईट व्हिजिट करून प्रकल्प एक मधील प्लॉटची खरेदी केली, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तर आज आम्ही याच ठिकाणी प्रकल्प दोनची सुरुवात करत आहोत. येथे पण काही मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत. एकूण दहा गुंठे आकारमानाचे हे ॲग्रिकल्चर प्लॉट आहेत. प्रत्येक प्लॉटमध्ये सिमेंट पोल उभारून हद्द निश्चित देखील केलेली आहे. अंतर्गत प्रशस्त असे रस्ते आहेत. तसेच फोंडाघाट बाजारपेठेपासून वाहनाने पाच ते सात मिनिटांच्या अंतरावर आपला हा प्रकल्प आहे. पूर्णपणे माती स्वरूपाची ही जागा आहे. निसर्गरम्य असे वातावरण आहे. मित्रांनो, गुंतवणुकीस योग्य पर्याय अशी ही प्रॉपर्टी आहे. येथे तुम्ही तुमच्या कोकणातील हक्काचं घर किंवा तुमचं हक्काचं फार्म हाऊस देखील तयार करू शकता. या प्रकल्पापासून आपलं कोल्हापूर शहर वाहनाने एक ते सव्वा तासाच्या अंतरावर आहे. तसेच कणकवली शहर व मुंबई गोवा हायवे आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून वाहनाने पंधरा ते वीस मिनिटांच्या अंतरावर आहे. जवळचे railway station Nandgaon railway station आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून वाहनाने वीस ते पंचवीस मिनिटांच्या अंतरावर आहे. मित्रांनो, तुम्हाला येथे साईट व्हिजिट करायची असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून येथे साईट व्हिजिट करू शकता. कृपया आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिटला प्राधान्य देतो, याची कृपया नोंद घ्यावी. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. आपल्या प्रकल्पामध्ये एकूण दहा गुंठे आकारमानाचे ॲग्रिकल्चर प्लॉट आहेत आणि आम्हाला या प्रकल्पामध्ये असलेल्या दहा गुंठे आकारमानाच्या ॲग्रिकल्चर प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे पंधरा लाख रुपये, जी नक्कीच किंचित निगोशिएबल देखील असणार आहे. तर पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.